दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या लासलगाव येथील कोटमगाव रोडला असलेल्या योगेश कृषी सेवा केंद्र या दुकानाला काल दिनांक सतरा मार्च रोजी भीषण आग लागली होती. या आगीचे कारण आता समोर आलंय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं बोललं जात आहे. काल दिनांक सतरा मार्च रोजी रविवार असल्याने दुकान बंद होते. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या दुकानातून धूर येत असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी नागरिकांनी दुकानाचे कुलूप उघडले असता दुकानातील माल जळत असल्याचे दिसून आले. यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. दुकान बंद असल्याने सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आर्थिक नुकसान मात्र मोठ्या प्रमाणात झाले. दरम्यान लासलगाव येथील सुसज्ज आणि प्रसिद्ध असे खते व कीटकनाशके असणारे योगेश कृषी सेवा केंद्राला आग लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, लासलगाव.